हा मारा लेफ्ट मारा, अशी सरळ फिरा. मला की सरळ चालणार, पण वारा असं आहे ना, एकदा लेफ्ट आणि एकदा
तर थोडं पाण्याची पण कधी कधी भीती वाटते ना की ते खोल काय पडलं गेलं तर, असं हे असल्यामुळे काय वाटत वाटायला नाही पाहिजे. <laughs> पण मजा आली, मस्त झाला. अरे बापरे, बघ बघ बघ. जय शिवराय मित्रांनो, मी तुमचा मित्र किरण ठाकरे freestyle bhatkantiच्या या एपिसोडमध्ये हार्दिक स्वागत करतोय. तर आज आम्ही ॲक्च्युली देवगडमध्ये आहे. तर देवगडमध्ये तारा मुंबरी, मीठ मुंबरी बीच नाव तर तुम्ही ऐकलं असेल. तर तिथं कांदळवन म्हणून सफारी आहे, बोट बोट्स बोटिंग सफारी. तर आम्ही आज तिथंच जातोय. तर तुम्हाला पण दाखवतो मी. आजचा व्हिडिओ थोडा मजेशीर होईल. तर आपण निघू आता तिकडे तारा मुंबरी. तर मित्रांनो इथून आहे ना तारा मुंबरी या साईडला आहे, लेफ्ट साईडला, आणि तिकडे पवनचक्की आहे. तर मी नेहमी sindhudurgमध्ये, देवगडमध्ये त्यांचेच का व्हिडिओ बनवतो. तर ॲक्च्युली मला kokan खूप आवडते आणि मला असं वाटते की आपल्या kokan कोकणचा पर्यटनाचा विकास झाला पाहिजे आणि त्यात मी थोडा प्रयत्न करत असतो की माझ्या प्रेक्षकांना नवीन नवीन काही गोष्टी दाखवण्याचा. तर sindhudurg मला खूप आवडते आणि sindhudurgचा आणि त्यात देवगडचा विकास झाला पाहिजे, कारण की अजून मालवण एवढं पर्यटन इथं नाही आहे देवगडमध्ये. तर देवगड इतकं सुंदर गाव आहे, शहर आहे की इथे बरेचसे पॉईंट आहेत पाहण्यासारखे, बरेचसे लोकेशन आहेत पाहण्यासारखे, ते अजून लोकांना माहीतच नाही आहे. तर मी तेच प्रयत्न करतोय की जे जे लोकांनी बघितलं नाही आहे ते दाखवायचं आहे. मला मनापासून वाटते की आपल्या देवगडचा अजून विकास झाला पाहिजे पर्यटनाच्या बाबतीत. मालवण एवढं पोटेन्शियल आहे देवगडमध्ये की इथं पण तेवढा पर्यटनाचा विकास होऊ शकतो. तर इथले लोकल लोक पण तो प्रयत्न करत आहेत की आता इथं समोरून आता जो रस्ता गेला ना तो कुणकेश्वरकडे गेलाय, तर आपण खाली इकडे तारामुंबरीला जाणार आहे. हा रस्ता गेला तो तारामुंबरीला, सरळ गेला तर तुम्हाला मीठ मुंबरीला जाईल आणि कुणकेश्वर, तो आचरा रोड आहे गो मालवणचा. तर आता आपण इथे खवळे गणपती पण आहे, म्हणजे इथे मंदिर आहे जो की एकवीस दिवस बसतो गणपतीच्या वेळेस. बाकीचे गणपती पाच दिवस, दोन दिवस, दहा दिवस बसतात, पण तो एकवीस दिवस बसतो. तर हा तो पूल आहे जो जातो मीठ मुंबरीला आणि हा तारा मुंबरी, हे तारा मुंबरी गाव आहे. तर इथूनच आपण त्या बोटिंगला जाणार आहे, सफारीला.
तर यांचा कॉन्टॅक्ट नंबर पण मी तुम्हाला देऊन ठेवेल डिस्क्रिप्शनमध्ये. तेव्हा सध्या आहे ना ओटी आहे ना, तर पाणी ते ते बेट पण दिसत आहेत, नाही तर ते दुपारी दिसणार पण नाही. हे कांदळवन सफारी, कांदळवन सफारी तारा मुंबरी. हे फिश घातली सुकायला. फिश आहे का स्क्वीड आहे, छोटे फिश आहेत. तर त्याला फोन केला आहे मी, तो दोन तीन पर्यटक लोकांना घेऊन गेला आहे राईडवर, येतोय तो आता. ही आहे ती बोट, याच बोटीतून जायचं आहे. तर मयुरेश आला आहे बोट घेऊन, तो पर्यटक लोकांना गेला होता घेऊन. इथूनच बसायचं आहे ना,
हा
इथूनच बसू आम्ही. कांदळवन सफर.
हा चालेल.
चलो. असंच ऑनच आहे तुमच्या. तर लाईफ जॅकेट घातली आम्ही. लाईफ जॅकेट फार इम्पॉर्टंट असतात समुद्रात जाताना, तर कधी पण लाईफ जॅकेट घालत जा. तर याच्यामध्ये आपण काय काय बघणार आहे मयुरेश?
अं, तुम्हाला इकडचे जे जे कांदावनाचे झाड आहेत त्याच्यामध्ये त्यांची किती प्रजाती आहेत ते तुम्हाला सांगणार आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्यांची सायंटिफिक माहिती आहे कांदावन झाडांची, ती झाडांची तुम्हाला माहिती समजेल. आणि तसेच इकडचे जे मासे आहेत तिकडे तुम्हाला माझे मासे दिसतील पाण्यामध्ये, त्या माशांची माहिती ते तुम्हाला मिळणार आहे.
हम्म.
परत तुम्ही तिकडे पोहू पण शकता आणि प्लस तुम्हाला इकडे जे प्रोजेक्ट केलेत, कल्चर केलेत माशांचे, ते तुम्हाला बघायला मिळणार.
हम्म.
आणि इकडचे जे पक्षी आहेत, जे इकडची जैवविविधता आहे ती तुम्हाला तिकडचं त्यांचं दर्शन करून तुम्हाला त्यांच्याबद्दल सायंटिफिक माहिती, त्यांची नावं, ते कसे हे करतात त्याच्याबद्दल तुम्हाला सगळी ती माहिती मिळणार आहे.
हां, ओके,
या झाडांच्या आतमध्ये जाऊन सुद्धा हे करतात लोक.
अच्छा. तर हे कांदळवन सफारीमध्ये पॉईंट ऑफ अट्रॅक्शन, तर हे दाखवत नाही का मग?
हां हो, दाखवतो ना.
अच्छा. तर आता मयुरेश बोट चालू करतोय. तर निघालो आम्ही सफारीला, बोटिंग सफारी. तर मजा येईल, तुम्ही पण पूर्ण व्हिडिओ बघा, तुम्हाला पण कळेल की नक्की काय काय दाखवतात. मी फक्त फर्स्ट टाइम करतोय देवगडमध्ये सफारी वगैरे. मालवणमध्ये गेले आम्ही सुनामी आयलंडला.
तर मजा येते एकदम. पाणी एकदम संत आहे, म्हणजे असं जास्त हे खाडी असल्यामुळे पाणी शांत आहे, एकदम क्लीन वॉटर आहे. बरं.
नमस्कार, मी लक्ष्मण विठ्ठल तारी, तारा मुंबरी जलकन्या बचत गटाचा गटप्रमुख. आज तुमचं ह्या कांदळवन सफारीमध्ये स्वागत करते श्री किरण ठाकरे, आपले freestyle bhatkanti ह्या यूट्यूबचे हे फॅमिली मेंबर्स आणि इकडे आलेले आहेत, त्याच्याबरोबर त्यांचे मित्र अक्षय गायकवाड यांचंही पण मी या ठिकाणी स्वागत करतोय. आज आपण ही कांदळवन सफारी करणार आहोत. तर आपण आत्ता जस्ट उभे आहोत आपण आता तारा मुंबरी खाडीच्या नसाच्या दिशेला आणि समोर जो तुम्हाला दिसतोय हा समोर हा समोर तुम्हाला अरबी समुद्र आहे. डाव्या बाजूला कुणकेश्वर मंदिर आहे, उजव्या बाजूला देवगड किल्ला आहे या बाजूला, आणि म्हणजे आपण मुंबईच्या दिशेने जाऊ शकतो आणि डाव्या बाजूला गोवा आहे. तर आज आपले ही कांदळवन सफारीचं हे स्टार्टिंग पॉईंट आहे. इथून साधारण ह्या तारा मुंबरी खाडीमध्ये जवळपास आठ किलोमीटरचा आपला रेंज असतो टोटल.
अच्छा.
पण आता आपण दुपारची वेळ झालेली आहे, त्यामुळे आपण मीडियम आपण हे करणार आहोत.
हां
तर आता जस्ट पाण्याला भरती म्हणजे ह्या खाडीला भरती आलेली आहे. अरबी समुद्रातलं पाणी आता खाडीमध्ये शिरले. ही तारा मुंबरी मिठमुंबरी खाडी आहे. तिच्या उजव्या बाजूला तुमच्या हे तारा मुंबरी गाव आहे दिसते तुम्हाला. त्या बाजूला तुम्हाला काही मच्छीमारी नौका दिसतील, जे आताच काही मासे पकडून आलेले आहेत, दहा अकराच्या दरम्यान आलेले आहेत.
हां.
तर ते तिथे मासे सॉर्टिंग करतायत. आणि तुमच्या डाव्या बाजूला हे जे आहे हे बागवाडी म्हणून आहे, मिठमुंबरी गाव, ही ग्रामपंचायत आहे हो.
बागवाडी.
आणि ह्या बाजूला नगरपंचायत आहे. आणि हा जो समोर दिसतोय तुम्हाला तर तो आपला हे आहे. तर आपण आता कांदळवन सफारी ह्या डाव्या बाजूला जे एक छोटीशी शेड दिसतंय त्या ठिकाणी पूर्वीचं मत्स्यालय होतं आणि ह्या मत्स्यालयाच्या ठिकाणी आता नव्याने त्या ठिकाणी समुद्र शैवाळ्याचं प्रोजेक्ट ह्या इकडे चालू होतोय. अल्पावधीत जसं चालू होईल तेही तुम्हाला त्याच्या मिळेल माहिती नंतर.
अच्छा.
इकडच्या जैविकतेची माहिती देत जाईल. तुमचे काय प्रश्न असतील तर त्या वेळेला तुम्ही बोला. पण या ठिकाणी पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत करतो त्या कांदळवन सफारीमध्ये आणि आपण आता कांदळवन सफारीला निघूया.
चालेल.
धन्यवाद.
हां.
उजव्या बाजूला बघा मासे हे केले तर ह्या ठिकाणी हे आपले मच्छीमार समाजातले ही मंडळी, त्यांची पत्नी पण ह्या ठिकाणी आपल्याला मासे जाळीतून सोडत आहेत.
हे पारंपरिक मच्छीमारी करतात.
हे हा हे आपण जी म्हणतो हे कांडाळी पद्धत आहे. हे छोट्याशा हा डीप सी मध्ये जाऊन त्या ठिकाणी हे लोक मासे पकडतात आणि ते नंतर आणून इथे किनाऱ्यावरती त्याच्यातून जाळ्यामधून बाजूला करतात आणि नंतर ते लोकल मार्केटला विकले जातात.
कांडाळी. अच्छा. हां.
चालू आहे तर ह्या मंदिरामध्ये अखंड हरिनाम सप्ताह चालू असतो.
अच्छा, विठोबा रखुमाईचं मंदिर आहे.
हा विठोबा रुक्मिणीचं मंदिर आहे.
खूप छान बांधलंय पण.
हो, आणि जगातच उभे राहा. हे बघा, हे बारीक माशांची पिल्लं ह्याच्यावरती वाढतात खरं.
हा
हा, दिसली तुम्हाला? सगळे येऊ नका एका बाजूला एकदम.
हा
हा, दिसली? हा बघा रेड स्नॅपर बघा, हा बघा मासे दिसला काय?
हा, रेड स्नॅपर.
हे तुम्हाला भेटणार नाही बघायला. हा मासा सहाशे रुपये किलो जातो आता.
बापरे,
सहाशे रुपये किलो खाल्ला जातो मार्के ह्याला पावसामध्ये.
पावसामध्ये.
हम्म.
शिंपले त्याला फिट केलेले आहे.
हा, हे डॅमसेल आहेत, ब्लॅक डॅमसेल. हम्म, त्याच्यामध्ये पर्ल स्पॉट आहेत. हे रेड स्नॅपर हा बघा, हा मासा आहे ना, ह्याला शिंपला खूप आवडतो म्हणून हा ॲग्रेसिव्ह मासा आहे, खडकामधला चविष्ट मासा आहे.
अच्छा, चविष्ट.
हा,
हे बघा, हे काढलं ते.
हम्म. त्याच्यावरती सतत पाण्यामधला चिखल असं मातीचा थर असतो ना, तो धरत असतो, मग त्यावेळेला असे साफ करायला लागतात. आणि हा हा ह्याला ग्रीन मसल म्हणतात.
हे ग्रीन शिंपले आहेत.
हे द्राक्षाच्या घडासारखे आलेले आहेत.
हम्म, हिरव्या कलरचे आहेत.
हा, ह्याला काकाई म्हणतात. महेश पकड, बोट पकड. ह्या ठिकाणी पोहायला वगैरे येतात, ह्या ठिकाणी शिंपल्या काढायला येतात. तर हा, हे काही मुंबईकर आहेत जे ह्या ठिकाणी थांबलेत आणि पोहण्याचा आनंद लुटतायत.
अच्छा अच्छा,
आता जस हा पाणी कमी आहे, पुढे जसं जसं भरती वाढत जाईल त्यावेळेला पाण्याचा खोली वाढत जाते.
इथे एवढंच पाणी आहे का मग, कमरे एवढं?
त्या दिशेने निघालोय खाडी क्षेत्रामध्ये. तर ह्या ठिकाणी काही पक्षी दिसतील तुम्हाला पुढे, आपण त्या ठिकाणी थांबून मग त्याची माहिती मी तुम्हाला देतो. आणि जे समोर दिसत बघा काळ्या रंगाचे जे आहेत त्याला आपण पानकावळा म्हणतो, त्याला आम्ही लिटिल कॉर्मोरंट असं नाव आहे त्याचं.
हा,
आणि हे त्या ठिकाणी मासे खाऊन येऊन, म्हणजे हा हा जो पक्षी आहे हे पाण्यामध्ये सूर मारून मासे पकडतो, खातो आणि वरती येऊन आपले पंख सुकवतो. आणि परदेशामध्ये ना ह्यांचा वापर मासे पकडण्यासाठी केला जातो, शिकवून त्यांना. हो, पण ते खूप चुकीचं आहे. हा हा कांदळवन म्हणजे तुम्हाला कदाचित माहिती आहे का कांदळवन म्हणजे काय ते?
ही वनस्पती आहे ना? नाही.
तर मी सांगतो तुम्हाला. तर कांदळवन म्हणजे जी खारफुटी वनस्पती जी खाडी क्षेत्रामध्ये पाण्यामध्ये, खाऱ्या पाण्यामध्ये जी उगवते तिला खारफुटी म्हणतात.
खारफुटी.
आणि त्या खारफुटीलाच आपण कांदळवन म्हणतो, तिलाच मँग्रोव्ह म्हणतो.
अच्छा,
ह्याच्यामध्ये खूप प्रकार आहेत. आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये जवळजवळ वीस जाती आहेत. त्या वीस जातीपैकी तेरा जाती आपल्याला ह्या समुद्र किनारा आमच्या ह्या खाडी क्षेत्रामध्ये बघायला मिळतात. आणि हा आपला हा महाराष्ट्र राज्याचं कांदळवन वृक्ष आहे. आणि महाराष्ट्र हा भारतातला पहिलं राज्य आहे की ज्याने आज कांदळवन वृक्ष वृक्ष घोषित केलेला आहे आपला भारत हा महाराष्ट्राचा.
नाईस नाईस.
तर त्याच्यामधली ही जात आहे. आणि हे झाड आहे हे ह्या किनारपट्टीचं रक्षण करणारं झाड आहे. पूर्ण वाळू ते घट्ट धरून ठेवते.
अच्छा,
समजा कधी सुनामी आली, मोठं वादळ आली, तर ह्या वादळापासून ह्या किनारपट्टीचं रक्षण करते.
रक्षण करतो.
म्हणजे याची धूप होऊ नये म्हणून ते मोठं पकडण्याचं काम. आणि हे मुख्य कांदळ, ह्याला आपण रेड मँग्रोव्ह म्हणतो हे. आणि ह्याची जी मुळांची जी ठेवण आहे बघा, आधार मुळांची, त्या आधार मुळांच्या ठेवणीमुळे याच्यामध्ये कोळंबी, मासे, खेकडे लपतात ह्या ठिकाणी.
आधारमुळे
ज्या वेळेला हा हा ज्या वेळेला समुद्रातून मासे येतात आतमध्ये अंडी प्रजननासाठी, ते ह्या मँग्रोवच्या याचा वापर केला जातो त्यांच्या मुळांमध्ये आणि तिथे ते प्रजनन करतात.
त्यांचं घर, त्यांचं घर आहे समजा हे प्रजननासाठी,
ह्या ठिकाणी ते अंडी पिल्ले हे करतात आणि ह्या ठिकाणी त्यांना खाद्यही मिळतं. त्यांची फळं फुलं हे पडल्यानंतर त्यांना लपायला संरक्षित जागा मिळते. त्याच्यामुळे हा मत्स्य उत्पादनासाठी ह्या झाडांचा अतिशय उपयोग ह्या ठिकाणी केला जातो.
त्यांचं घरच आहे समजा हे.
हे बघ, याची किंमत किती असेल साधारण? तर साधारण इथे आमच्याकडे लोकल मार्केटमध्ये साधारण साडेबाराशे ते साडेपंधराशे पासून आता त्याची किंमत चालू होते.
मड क्रॅब मोठा असतो का तो?
हा मड क्रॅब, ग्रीन ग्रीन खेकडा, त्याची चव पण चांगली असते. हा छोटा हा उडाला किंगफिशर, खंड्या म्हणतो आम्ही त्याला.
किंगफिशर, खंड्या.
हा, तर ह्या भागांमध्ये ह्या मुळांच्या अशा ठेवणीमुळे ना ह्या ठिकाणी खेकडे चांगल्या पद्धतीने वाढतात. कोळंबी पण याच्या तळामध्ये असते इथे, तिची पिल्लं पण बऱ्यापैकी दिसतील तुम्हाला खाली पाण्यामध्ये.
अच्छा,
हा, आणि इथून काही ठिकाणी रात्रीच्या वेळेला हे खेकडे खायला पण कोल्हे ह्या ठिकाणी येतात. गोल्डन जॅकल म्हणतो आपण त्याला, ते कोल्हे ह्या भागामध्ये आहेत. बरेच पुढे हा कोळंबी ह्याच ठिकाणी वाढते मोस्टली ह्या भागामध्ये.
कोळंबी खाडीतच मिळते का मग? अच्छा अच्छा, संत पाण्यात.
हो, संत पाण्यामध्ये ती असते ह्या ठिकाणी. त्यांना ही नर्सरी आहे, कासवांचं खाद्य आहे.
कासवांचं आहे.
हा, आणि हा जेलीफिश आपल्या मच्छीमार लोकांना खूप त्रास देतो, त्याच्यामुळे कासव खातात आणि त्यांचं ते काम चांगल्या पद्धतीने करतात. ह्याला जेलीफिश म्हणतो आपण. हा बघा किती जिवंत आणि एकदम व्यवस्थितरित्या होतोय.
हा, मस्त आहे. त्याला पकडून
हो, अजून बरीच माहिती मला तुम्हाला द्यायची आहे. जसं जसं आपण पुढे जाऊ तसं तसं तुम्हाला मी माहिती देईल.
म्हणजे तर आता काका म्हणले की इथं तुम्हाला आता फिश उडताना दिसतील. आता बघू उडतात का फिश. हा उडला उडला. अरे बापरे, बघ हे बघ हे बघ, ओळखू नाही येत ते कॅमेरामध्ये, काय माहिती आता कॅप्चर झाले की नाही.
कोळंबी असते ती कशी पकडतात झाडामध्ये? हे बघा उडाले. किंगफिशर पण आहे, किंगफिशर पण आहे.
पानकावळे आहेत, पानकावळे.
वाडीतला हा कोळंबी प्रकल्प आहे आणि ह्या ठिकाणी वेनामी जातीची कोळंबीचं उत्पादन घेतलं जातं. साधारण एक पाच टनाचं त्याची कॅपॅसिटी आहे. ह्याच्या पुढचा एक प्रकल्प आहे, त्याच्या जवळजवळ पंधरा टनाची कॅपॅसिटी आहे. तर एकशे वीस दिवसामध्ये ही कोळंबी इथे वाढवली जाते आणि ते हा एक्सपोर्टला जाते आणि ह्या ठिकाणी विकली जाते.
अच्छा अच्छा,
ते वेनामी जातीची कोळंबीचा हा प्रोजेक्ट आहे ह्या ठिकाणी.
म्हणजे मोठी कोळंबी असते आपल्या मार्केटमध्ये भेटते तीच ना?
हा मार्केटमध्ये मिळते तसेच. अशी दिसते तुम्हाला लाल रंगाचे हे अननस आलेले आहेत बघा. पुढे पण तुम्हाला अननस दिसतील.
अननस, हा हे लाल रंगाचा अननस आहे.
अननसाची हे लावलेली आहेत त्यांनी, गावठी अननसाचं हे भाग आहे. आणि आपण ज्या ठिकाणी आता आपली बोट आहे ह्या ठिकाणी जी आपण म्हणतो ना तोडई, हे बघा अननस दिसतात तिकडे.
हा,
हा, हे अननस, केळी, पोपळीचे पण बाग आहे काही.
तर असं सुंदर आहे आपलं kokan, sindhudurg, devgad. तर काही काही असे स्पॉट आहेत की ते खूप जणांना माहीत नाही आहे की खाडीमध्ये खाडीचं महत्त्व काय आहे, खाडीमध्ये म्हणजे प्रजनन करतात फिश, कोळंबी. बरं छान स्पेंड झाला इथे, जवळपास एक एक घंटा झाला असेल आम्हाला. तर काकांनी एकदम काकांनी एकदम छान माहिती सांगितली, त्यांचं मनापासून आभार. तर आता आम्ही निघतोय
परतीला
परतीला. सांगत आहे तुम्हाला बोटीमध्ये ना जेवणसुद्धा, नाश्ता जेवण सगळं अवेलेबल होईल. फक्त ते आधी ऑर्डर सांगावं लागते की आम्हाला नॉ व्हेज पाहिजे, नॉन व्हेज पाहिजे, हा नाश्ता पाहिजे, कॉफी पाहिजे, टी पाहिजे.
आगाऊ
तर तुम्हाला बोटीमध्येच ते अवेलेबल होईल आणि तिथं तुम्हाला बसून निवांत जेवण वगैरे नाश्ता वगैरे करता येईल.
ह्या भागामध्ये करतो शांत जागेत.
हां, शांत जागेमध्ये, बोटीमध्येच मस्त. तर जबरदस्त नेचर आहे मित्रांनो. आपण नेहमी मालवणचं सुनामी आयलँड वगैरे पाहतो, पण हे कसं आहे शांत ठिकाण आहे. ज्याला निसर्गाची आवड आहे, पक्षी बर्ड वगैरे आवडतात, शांत क्लायमेट आवडते, त्यांच्यासाठी आहे ना देवगड खूप जबरदस्त लोकेशन आहे. जबरदस्त निसर्ग खूप छान आहे खाडीतला. आम्हाला माहीत नव्हतं एवढा निसर्ग छान असेल. बर्ड्स पण भरपूर बघितले, फिश उडताना फिश बघितले, पानकावळे, सिगल. तर बरंच काकांनी खूप दाखवलं आम्हाला. म्हणजे पाच सहा किलोमीटर आम्ही आतमध्ये गेलो खाडीच्या, तर खाडी खूप आतमध्ये खूप लांब आहे. तर मजा आली. Thank you काका.
लेफ्टला मारा. हा, तुमच्या लेफ्टला. हा, तुम्ही दोघांनी पण लेफ्टला मारा, इकडे वळणार. मारा पूर्ण. हा, मारा राईट. हा, मारा लेफ्ट मारा, अशी सरळ येणार.
लेफ्टला मारा, लेफ्टला, मग ते राईटला जाईल.
ओ ब्रिज आहे ना, तारामुंबरी ब्रिज आहे बघा एका बाजूला ते.
लेफ्टला कर.
लेफ्टला मारलं ना तर राईटला जातं आणि राईटला मारलं तर लेफ्टला जातं ते.
दम लागतो त्याला.
हा या.
लेफ्ट अँड राईट काही समजत नाही.
हा, त्या बाजूला जातोय, पण त्या बाजूला जाता पण. हा,
तर मित्रांनो, आम्ही आता तर ना आयुष्यात फर्स्ट टाइम ते काय हॅकिंग केलं, तर मजा आली. पण ते तुम्हाला समजलं पाहिजे, तुम्हाला समजलं पाहिजे की केव्हा लेफ्ट मारायचं, केव्हा राईट मारायचं.
गाड्याला आणि काय काय काय
तर लेफ्ट मारसाल तुम्ही तर ते राईटला जाईल आणि राईट मारसाल तर लेफ्टला जाईल. पण हवा एवढी होती की आमचा पण दम चालत होता दोघांचा.
मारायला.
तर आम्ही इकडे तिकडे जाऊन मग त्या काठावर जात होतो आम्ही.
लेफ्ट राईट केलं की स्ट्रेट जात.
पण मजा आली, फर्स्ट टाइम एक्सपिरियन्स होता. पण थोडं पाण्याची पण कधी कधी भीती वाटते ना की ते खोल काही पडलं गेलं तर, असं हे असल्यामुळे काय वाटत वाटायला नाही पाहिजे. <laughs> पण मजा आली, मस्त झाला.